मराठा ओबीसी वादाला आता एक नवीन वळण आलंय. शिक्षण संस्था चालवणाऱ्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला म्हणून चक्क सगळ्या मराठा पालकांनी एकत्र येत शाळेतून मुलांच्या टीसीच काढून घेतल्या. प्राध्यापक Manohar Dhonde यांच्या विरोधात नांदेडमध्ये मराठा समाज आक्रमक होत शाळेत मुलांना पाठवण्यास मराठा समाजाने नकार दिलाय. शाळेतून टीसी काढण्यासाठी अर्ज करण्यात आले. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा शासन निर्णय रद्द करावा या मागणीसाठी अखिल भारतीय वीरशैव शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक Manohar Dhonde यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. धोंडे यांनी मराठा आरक्षणाला विरोध दर्शवल्यामुळे त्यांच्या संस्थेत शिक्षण घेणाऱ्या मराठा विद्यार्थ्यांचा टीसी काढण्यासाठी पालकांनी सामूहिक अर्ज केलाय. याचे पडसाद आता नांदेड जिल्ह्यात उमटताना दिसत आहेत.
स्वर्गीय सोमनाथ ठाकरे आश्रमशाळा या संस्थेमध्ये जवळपास ओपन समाजाचे 50% विद्यार्थी आहेत आणि त्या विद्यार्थ्यांच्या भविष्य धोक्यात यायले. त्याचं कारण असं आहे की बा हैदराबाद गॅजेटवर Manohar Dhonde सरांनी याचिका दाखल केली, त्या कारणास्तव आम्ही गावा मराठा समाजाचे पूर्ण विद्यार्थी काढून घेत आहोत.
नांदेडमध्ये आता मराठा ओबीसी वाद पेटण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. दरम्यान नांदेड जिल्ह्यातून मराठा आरक्षणाविरोधात वीरशैव शिवा संघटनेच्या माध्यमातून मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. या संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक Manohar Dhonde यांचा मराठा आरक्षणाला विरोध आहे, त्यामुळे त्यांच्या संस्थेतील शाळांमध्ये आमच्या पाल्यांना शिक्षण द्यायचे नाही असा पवित्रा लोहा तालुक्यातील मराठा पालकांनी घेतला आहे. जवळपास 21 पालकांनी एकत्र येत Manohar Dhonde हे सचिव असलेल्या रिसनगाव येथील मा मीनाताई ठाकरे आश्रमशाळेतून आपल्या पाल्याची टीसी द्यावी असा अर्ज केला आहे. मराठा आरक्षणाच्या विरोधात जनहित याचिका दाखल करणाऱ्या Manohar धोंडेंच्या संस्थेत मराठा विद्यार्थ्यांना शिक्षण देणार नाही अशी भूमिका रिसनगाव येथील मराठा समाज बांधवांनी घेतल्यानंतर ओबीसी बांधव आक्रमक झाले. आता मराठा संस्थाचालक असलेल्या शाळेत ओबीसींच्या विद्यार्थ्यांना शिक्षण देणार नाही अशी भूमिका ओबीसी समाज बांधवांनी जाहीर केली.
तिथल्या मराठा बांधवांच्या पालकांनी टिशा करण्याचा जो निर्णय घेतला, जर याचिका केल्यानंतर जर असे पडसाद मराठा बांधवाकडून जर होत असतील तर त्याच्याही बदल्यात आम्ही या रिसनगावचे रहिवासी म्हणून या दुसरी या ठिकाणी जे maharashtra माध्यमिक विद्यालय आहे या ठिकाणी सुद्धा ओबीसी बांधवाचे विद्यार्थी मोठ्या संख्येने 70-75% त्या शाळेमध्ये विद्यार्थी आहेत. आम्ही असा निर्णय घेतला की आमच्याही तिथून टिशा काढून ओबीसीच्या संस्थेमध्ये टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे.
मराठा समाजाच्या भूमिकेनंतर ओबीसी समाजाचं स्पष्टीकरण वीरशैव शिवा संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक Manohar Dhonde यांनी मराठा आरक्षणाच्या विरोधात याचिका दाखल केली आहे. याला विरोध म्हणून नांदेडच्या लोहा तालुक्यातील रिसनगाव येथील मराठा समाज बांधवांनी त्यांच्या संस्थेत शिक्षण घेणाऱ्या 21 विद्यार्थ्यांचे दाखले मागितले आहेत. तर आता या विरोधात ओबीसी समाज बांधव सुद्धा आक्रमक झाले असून ज्या मराठा संस्था आहेत त्या मराठा संस्थेत आम्ही ओबीसी समाजाचे विद्यार्थी शिकवणार नाही अशी भूमिका घेतली. प्राध्यापक Manohar Dhonde यांनी घेतलेली भूमिका ही कायदेशीर आहे असं मत ओबीसी बांधवांनी व्यक्त केलंय. आरक्षणाच्या लढाईमुळे गावगाड्यातील वातावरण चांगलं तापलं असून मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद पेटलाय.